पालघरच्या ग्रामीण आदिवासी भागातील आपली संस्कृती जतन करत निसर्गदेवता मानणारे, गोरगरिबांना मदत करणारे सामाजिक कार्यकर्ते त्रिंबक शिंदे यांचे वयाच्या 71व्या वर्षी दुःखद निधन झालंय. डहाणू तालुक्यातील तवा धामटणे येथील गेल्या अनेक वर्षांपासून राहणारे सामाजिक कार्यकर्ते, गवत पावली स्वस्त धान्य दुकानाचे व्यापारी, कबड्डीपटू त्र्यंबक कृष्णाजी शिंदे यांचे 26 ऑगस्ट रोजी पहाटे दुःखद निधन झालंय. 40 वर्षांपूर्वी ग्रामीण भागात कुणाकडे दूरदर्शन टीव्हीचे माध्यम नसताना त्रिंबक शिंदे यांच्याकडे दूरदर्शन संच होता. त्यावेळेस इंदिरा गांधींचे दुःखद निधन, महाभारत, रामायण सारख्या मालिका पाहण्यासाठी परिसरातील नागरिक धामटणे येथे खास टीव्ही पाहण्यासाठी जात असत. सर्वसामान्य लोकांना मदतीच्या उद्देशाने व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवत असताना मात्र त्रिंबक शिंदे यांनी ग्रामीण भागात कबड्डीपटू म्हणून चांगलीच कारकीर्द गाजवली होती. त्यानंतर कासा या ठिकाणी त्यांनी घर बांधून विविध खेळांसह कबड्डीचे मैदान खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिले होते. कासा शिवशक्ती मित्रमंडळाचे अध्यक्ष म्हणून त्रिंबक शिंदे यांनी काम पाहिले होते. शिंदे सेठ म्हणूनच ग्रामीण जनता त्यांना ओळखत होती. त्यांच्या या निधनानंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून गेल्या अनेक वर्षांपासून डोळ्यांच्या आजारात ते आजारी होते. दृष्टी गेल्यानंतर सुद्धा त्यांच्या कानात पडणारा आवाज आणि आवाज देणाऱ्या व्यक्तीचे नाव अचूक सांगणारे शिंदे सेठ आज आगळवेगळं अष्टपैलू व्यक्तिमत्व हरपलंय. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, दोन मुलं, मुली असं नातवंड असा मोठा परिवार आहे. तवा धामटणे येथे स्मशानभूमीची व्यवस्था नसल्यामुळे भर पावसात अंत्ययात्रा न्यायची कुठे म्हणून ग्रामस्थ, कासा नागरिकांनी कासा येथील वैकुंठ स्मशानभूमी येथे त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी परिसरातील राजकीय, सामाजिक, सर्वसामान्य नागरिक यांनी अंत्यदर्शनासाठी मोठी उपस्थिती दर्शवली होती. त्रिंबक शिंदे यांना जनतेचा वाली परिवार, परिसरातील ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.